तहसील कार्यालयावर डी बी टी करण्यासाठी, अर्थातच विविध शासकीय लाभाच्या अर्थसहाय्य योजना ज्या आहेत त्या योजनांची डी बी टी करण्यासाठी गेल्या दीड ते दोन महिन्यांपासून लाभार्थी या ठिकाणी येत आहेत. इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल किंवा अन्य योजना असतील, या योजनांचं काम पूर्ण व्हावं आणि डी बी टी झाल्यानंतर पैसे मिळावे, सर्वसामान्य गरीब नागरिक यासाठी या ठिकाणी येतात. सकाळच्या सहा वाजेपासून येतात, नंबर लावतात, उपाशी, पाणी नाही, या ठिकाणी लाईटची व्यवस्था नाही, बसण्यासाठी जागा नाही. तुम्ही बघू शकता तहसीलदार कार्यालयाच्या दालनासमोर बसलेले आहेत आणि तहसीलदार मात्र या ठिकाणी दरवाजा बंद करून, कार्यालयाचा दरवाजा बंद करून या ठिकाणी सर्व लाभार्थी त्यांच्या समोर बसले आहेत. ही जी परिस्थिती आहे ही अतिशय गंभीर परिस्थिती असताना प्रशासन लक्ष देईल का? केवळ जवळपास तेरा हजार लाभार्थ्यांसाठी एक टेबल असेल तर हे काम कसं होणार? दोन महिन्यापासून लाभार्थी या ठिकाणी येऊन आप झगडत आहेत, परंतु काम होत नाही. तहसीलदार मात्र आपल्या कामात मशगूल आहेत. Wadekar Info News, जय हिंद, जय महाराष्ट्र. सांगा, कोणत्या गावून आले?
लक्ष्मण सुकडू पाटील. वळगाव.
काय झालं सांगा विषय.
हे जो कागद इथं.
किती दिवस झाले येत आहे?
हे दोन तारखेपासून हे तीन तार आलो मी.
का बरं होत नाही अजून?
हे साईटच बंद पडेल आहे.
बाबा, तुम्ही गावापासून येत आहे?
तीन दिवस झाले तो आम्ही लोहार खेळा.
हो का? तुमचंही काम होत नाही?
नाही बाबा.
नाही बा.
जेवण वगैरे करून आले की तह तहसीलदार तहसीलदार साहेबाकडून जेवण आहे का काही? काय नाव तुमचं?
सदाशिव, सदाशिव तुम्ही लोहार खेळा.
लोहारखेडा. नाव सांगा मावशी, कुठून आल्या?
बराबाई सखाराम.
कोणत्या गावून आल्या?
नायगाव.
काय झालं विषय?
पगार नाही भेटत आहे भाऊ, पाच सहा महिने झाले.
पाच सहा महिन्यांपासून?
हा.
साहेब लोक मनावर घेता नाही का?
नाही ना भाऊ, घेता नाही.
तुम्ही कागदपत्र आणले सगळे?
हा वा आणलेला आहे.
मावशी, तुमचं नाव?
मीराबाई तुकाराम कोळी धाबे, पिंपरी.
काय?
मीराबाई तुकाराम कोळी धाबे, पिंपरी.
पिंपरी.
हा.
तुमचाही तोच प्रॉब्लेम आहे का?
नवीन पगाराचं करायचं आहे.
नवीन कागदपत्र घेतले का?
हा. हा, दिले पद कागदपत्र.
क्या नाम है आपका?
ऑप्शन भी.
कहाँ से आए?
यहाँ की से.
मुक्ताईनगर से. कितनी बार आए?
हाँ, अभी पहली बार आए.
अ, क्या काम था?
हाँ, ये पगार का है.
अभी तक हुआ नहीं फिर?
नहीं ना हुआ.
कब से बैठे?
हाँ, कब से बैठे हम? दस बजे से बैठे हैं.
ठीक है, मैं साहब से बात करता हूँ.
हाँ.
मुक्ताईनगर तालुक्यातील विविध विभागाच्या शासकीय लाभार्थी अर्थसहाय्य योजना ज्या आहेत त्या योजनांच्या लाभासाठी हे लाभार्थी मुक्ताईनगर तहसील कार्यालयावर दररोज येत आहेत. आत्ता तरी परिस्थिती निवडलेली आहे. गेल्या दोन महिन्यांपासून ही परिस्थिती असून शेकडो, कधीकधी हजारो लाभार्थी तहसील कार्यालयाच्या आवारात अक्षरशः बेवारसपणे झोपत बसत आपले दिवस काढत आणि या ठिकाणी आपली डी बी टी करत आहेत. विशेष म्हणजे यासाठी केवळ पंचायत तहसील कार्यालयामध्ये एकमेव टेबल असेल तर हे लाभार्थींचे डी बी टी पूर्ण कधी होणार असा प्रश्न आहे.
मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी देखील या संदर्भात टेबल वाढवण्याची सूचना तहसीलदार गिरीश वखारे यांना केलेली होती. मात्र तरी देखील त्यांच्याकडनं कोणत्याही प्रकारे उपाययोजना करण्यात आली नसल्याची लाभार्थींची तक्रार आहे. बघू शकतात, एक लहान मुलगी या ठिकाणी झोपून गेलेली आहे आणि तहसीलदार यांचे कार्यालय व तहसीलदारांचे दालन दोन्हीचा दरवाजा बंद आहे आणि ह्या दरवाजे तब्बल दोन महिन्यापासून बंद आहेत, हे विशेष. अशा परिस्थितीमध्ये लाभार्थींनी दाद कोणाकडे मागावी असा प्रश्न निर्माण झाला आहे.
सकाळपासून येते ना इथे बसते ना, आणि तुम्ही नुसतं हे करसाल तर कसं करायचं?
बघूया कैलास पाटील अव्वल कारकून काय म्हणतात.
आधार कार्डची झेरॉक्स, बँकेच्या पुस्तकाची झेरॉक्स घेऊन त्यांचं बुवा आधार कार्ड व्हेरीफाय आहे का नाही, त्यांनी मोबाईल त्यांच्या म आधार कार्डला किंवा अकाउंटला लिंक केलेला आहे का नाही, ते सर्व जर क्लिअर असलं त्यांचं डी बी टी लगेच होतं.
कोणत्या कोणत्या योजना याच्यामध्ये
याच्यामध्ये संजय गांधी योजना आहे. संजय गांधीमध्ये अपंग, परित्यक्त्या, विधवा, त्यानंतर दुर्धर आजारवाले, श्रावणबाळमध्ये श्रावणबाळ स्पेशल, इंदिरा गांधी वृद्धापकाळ ज्यामध्ये सर्व म्हातारे कोतारे ज्यांच्याकडे बी पी एल आहे ते वृद्धापकाळमध्ये. आणि हे जे समजा कोणी मयत होता मुलं साठ वर्षे एकोणसा साठ वर्षाच्या आतले, त्यांना वीस हजाराचं आर्थिक सहाय्य ते दिलं जातं.
निराधार.
त्याची बी लिमिट आहे. समजा मृत्यूनंतर दोन वर्षाच्या आत त्यांनी ते कागदपत्र सबमिट करायला पाहिजे. आता त्याची मागे जवळजवळ अडीच वर्ष झाले ग्रँट नव्हती, डिसेंबरमध्ये ग्रँट आली होती. तर त्या आम्ही पंच्याहत्तर लाभार्थ्यांना समजा ती पंधरा लाख रुपये ग्रँट आली होती, पंधरा लाख रुपये वाटप केली डिसेंबरमध्येच. त्यानंतर आतापर्यंत ग्रँट आली नाही ती आर्थिक सहाय्याची. ते आता बरेच आपले लाभार्थी प्रलंबित आहे, ग्रँट आली की लगेच त्यांना आपण देऊ शकतो.
बऱ्याच
आतापर्यंत किती टोटल किती लाभार्थी असतील आपल्या विविध सगळे अर्थसहाय्य योजनेमधून?
सर्व जवळजवळ तेरा हजाराच्या जवळपास.
त्यापैकी किती लोकांचे डी बी टी आता शिल्लक असतील, बाकी असतील?
आता शिल्लक असतील जवळजवळ आठ नऊशे लोकांचे असतील, त्यातून तर दोन तीनशे माहीतच असतील, ते येणारच नाही आपल्याकडे, त्यांचं डी बी टी होणारच नाही. पण मग ते
बऱ्याचदा
नवीन काही याच्यामध्ये नवीन
कागदावर दिसत आहे आज. नवीन आता मागच्या मिटिंगमध्ये नऊशे चार झाले, माहिती मंजूर झाले नऊशे चार मागच्या मिटिंगमध्ये.
मंजूर होतील ते.
आता अजून चालू आहे.
सर, बऱ्याचदा ते साईट बंद असते, तर त्यावेळेस काय?
आता तो वरचा प्रॉब्लेम, त्याला आपण काही करू शकतो.
हां, दोन बरं.
केव्हा साईट चालते केव्हा चालत नाही, साईट चालली कामं होतात.
नाही, खेड्यांवर सेंटर
जवळपास जवळपास दीड ते दोन महिने झाले हे सगळे लाभार्थी आपल्याकडे येत आहे. टेबल वाढवले असते कदाचित तर हा प्रश्न मिटला असता का?
टेबल तर आपले आहेच ना, चार टेबल चालू आहे ना आमचे कंटिन्यू.
एकच चालू नाही.
एक दोन तीन चार, चार टेबल चालू आहे आमचे कंटिन्यू.
तहसील कार्यालयातील कार्यालयीन विभागातील ही परिस्थिती असून तहसीलदार गिरीश वखारे हे लाभार्थींच्या प्रश्नांकडे जाणीवपूर्वक तातडीने लक्ष देतील का असा प्रश्न सामान्य करत.
भुतेकर साहेब एकदम हँडसम दिसताय तुम्ही.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, कॉमेंट, शेअर करायला विसरू नका. Wadekars Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र.